यानंतर बघूयात मुंबईत नुकताच राज्य महिला आयोग आणि राष्ट्रीय महिला आयोगाच्या वतीने शक्ती संवादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या कार्यक्रमात महिला सुरक्षा, महिला सक्षमीकरणाविषयी चर्चा पार पडली. याच कार्यक्रमातलं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांचं एक विधान चांगलंच गाजलं. पण हे विधान ना महिला सुरक्षेशी संबंधित होतं ना महिलांच्या प्रगतीशी. असं काय बोलल्या रुपाली चाकणकर ज्याची कार्यक्रमापेक्षाही जास्त चर्चा झाली, पाहूया या रिपोर्टमधनं.
महाराष्ट्र में हमारी सरकार त्रिदेव की सरकार है, ब्रह्मा विष्णु महेश की सरकार है और मुझे ऐसा लगता है इस ब्रह्मा विष्णु महेश की सरकार में हमारे देवेंद्र जी बहुत अच्छी तरह से हमें सहयोग कर रहे हैं.
ऐकलत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर काय म्हणाल्या?
महाराष्ट्र में हमारी सरकार त्रिदेव की सरकार है, ब्रह्मा विष्णु महेश की सरकार है.
राज्याच्या ट्रिपल इंजिन सरकारला त्यांनी थेट देवाधिदेवांची उपमा दिली आहे. सध्या राज्याचं नेतृत्व हे मुख्यमंत्री Devendra fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath shinde आणि अजित पवारांकडे आहे आणि या तीनही नेत्यांची तुलना रुपाली चाकणकरांनी थेट ईश्वरासोबत केली आहे. आता यापैकी ब्रह्मा कोण, विष्णू कोण आणि महेश कोण हे जरी त्यांनी स्पष्ट केलेलं नसलं तरी चाकणकरांच्या वक्तव्यानं नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
महाराष्ट्र में हमारी सरकार त्रिदेव की सरकार है, ब्रह्मा विष्णु महेश की सरकार है और मुझे ऐसा लगता है इस ब्रह्मा विष्णु महेश की सरकार में हमारे देवेंद्र जी बहुत अच्छी तरह से हमें सहयोग कर रहे हैं.
आता ब्रह्मा विष्णू महेश हे हिंदूंचं म्हणजे अस्मितेचा विषय आहे, देव आहेत आणि तुम्ही देवांना सुद्धा नेत्यांचं लावून चालन करण्यासाठी, हुजुरीगिरी करण्यासाठी, त्यांचे मुजरे करण्यासाठी तुम्ही देवांना सुद्धा असं फुज्जी दाखवताय. तुमचे नेते किती मोठे. हा फालतूपणा हा बंद केला पाहिजे रुपाली चाकणकरांनी आणि अशा पद्धतीचे धादांत बेजबाबदारपणीचं बोलणं, माफी मागितली पाहिजे सबंध हिंदू बांधवांची.
रुपाली चाकणकर महिला आयोगाचं नेतृत्व करतात आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या नेत्या आहेत. राज्य आणि राष्ट्रीय महिला आयोगाच्या वतीनं मुंबईमध्ये शक्ती संवादाचं आयोजन केलं गेलं होतं. या संवाद सत्रात रुपाली चाकणकरांनी राज्याचं नेतृत्व करणाऱ्यांना देवत्व बहाल करून टाकलं. आता महायुतीतल्या नेत्यांनी चाकणकरांच्या या भूमिकेशी मिळती जुळती पण काहीशी सावध भूमिका घेतल्याचं चित्र दिसलं.
त्यांनी काय उपमा दिली हा त्यांचा श्रद्धेचा विषय आहे. त्यांनी काय उपमा द्यावी हा त्यांनी त्याच्या मनाने त्यांनी घेतलेला तो निर्णय आहे. म्हणून आता त्यांनी घेतलाय म्हणून आम्ही त्याला काय हे बोलणार नाही. तो त्यांचा त्यांच्याबद्दल असलेला आदरभाव आहे, तो आदरभाव आहे.
तुम्हाला वाटतात का हे तिघ जण ब्रह्मा, विष्णू, महेशासारखे आहेत?
मी त्यांना देवाची उपमा देणार नाही, परंतु त्यांच्याबद्दलचा त्यांनी आदरभाव व्यक्त केलेला आहे.
राजकीय नेत्यांची तुलना आस्थास्थानांशी करण्याविषयी साधू महंतांना काय वाटतं हे जाणून घेतलं असता त्यांची भूमिका ही काहीशी अशी होती.
मला असं वाटतं की या पद्धतीची उपमा देऊन देवादिकांचे अपमान करणं योग्य नाही. मागे देखील असेच काही प्रसंग घडले होते. भुजबळ साहेबांनी सरस्वतीच्याही संदर्भात अनुद्गार काढले होते. शरद पवार आमचे विठ्ठल आहेत. मला असं वाटतं की अशा पद्धतीने राजकारण्यांच्या सगळ्या विषयामध्ये देवादिकांना न आणलेलं बरं.
काही महिन्यांपूर्वी भाजपचे नेते राजपुरोहितांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विष्णूचे 11वे अवतार असल्याचं विधान केलं, ज्यावरनं मोठा वादही निर्माण झाला. आता रुपाली चाकणकरांनीही एक प्रकारे पुरोहितांचंच अनुकरण केलंय.
परंतु ज्या पद्धतीने त्या बोलतायत, बेजबाबदार, एका संवैधानिक पोस्टवर ते काम करत असताना ते नेहमीच बोलत असतात आणि एक पार्शल भूमिका असते त्यांची. परंतु ठीक आहे, कलियुग आहे, कलियुगामध्ये काही द्रौपदी असतात, छोड दो.
राज्यातली महिला सुरक्षा आणि महिला अत्याचारांच्या घटनांवरनं रुपाली चाकणकरांच्या कार्यपद्धतीवर विरोधकांनी नेहमीच ताशेरे ओढले. त्यामुळे आत्ताच्या त्यांच्या वक्तव्यावरनं राजकीय महाभारत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, news 18 Lokmat.